नमस्कार, माझं नाव विवेक बिरादार. मी एक बांधकाम व्यावसायिक आहे. गेले 10 ते 12 वर्षापासून मी या बाणेर, सूस, म्हाळुंगे या भागामध्ये मी व्यवसाय करतो. एके दिवशी मला फायनान्शियल प्लॅनिंगची खूप गरज असताना माझी ओळख बालाजी सरांसोबत झाली. त्यांनी माझ्याशी चर्चा करत असताना माझी सगळी माहिती जाणून घेतली. माझे काही LIC असतील किंवा मी कुठे इन्व्हेस्ट केलेले आहेत काय, या सगळ्यांचं त्यांनी एकरूप करून मला त्यांनी त्याच्यामध्ये खूप गायडन्स केलं. आणि त्यांना जेव्हा केव्हा मी माझी काय अडचण आली फायनान्शियल प्लॅनिंगबद्दल, त्यांना मी जेव्हा केव्हा विचारलं तर त्यांनी मला खूप चांगला सल्ला दिला, मार्गदर्शन केलं आणि ते माझ्यासोबत उभे राहिले. प्रत्येक गोष्टीमध्ये ते मला प्लॅनिंग करून देत असताना पुढे काय करायचं याचं सुद्धा सगळ्या गोष्टीचा सारांश समजावून मला त्यांनी सपोर्ट केला. आणि आजही मला त्यांना काही मला एखादी काही गोष्टीची गरज लागलीच तर त्यांना मी फोन केला की लगेच त्यांच्याकडनं मला 2 ते 5 मिनिटामध्ये लगेच गायडन्स मिळतो आणि त्या बाबतीत काय इन्फॉर्मेशन असेल किंवा कुठे मिळेल हे लगेच ते मला सपोर्ट करतात. जर भविष्यामध्ये कोणाला फायनान्शियल प्लॅनिंगची गरज असेल तर माझं मत आहे की एकदा बालाजी सरांशी भेटून, एकदा त्यांच्याशी चर्चा करून मग आपण निर्णय घ्यावा. उत्तम प्रकारे तुम्हाला प्लॅनिंग करून मिळेल आणि मार्गदर्शन मिळेल आणि सपोर्ट होईल. धन्यवाद.